नमस्कार मित्रांनो, कसे आहेत समजे? तर आज आपण आलेलो आहे शेतात. आणि शेतात आपल्या jio ट्रॅक्टरनी, छोट्या ट्रॅक्टरनी नांगरट करतोय. तर नांगर आणलाय आपण पाहुण्याचं जाऊन, इकडे बघू शकता तुम्ही. नांगर आणला, सिंगल पलटीचा नांगर आहे. नांगरट चालू jio ट्रॅक्टरनी. असं वाटत होतं की ट्रॅक्टरला ओढण का नाही नांगर काय माहिती, पण झाली चार पाच तास आणले तेव्हा इकडे नांगरट केली. ही jio ट्रॅक्टरनी नांगरट केली आपल्या. कारण मोठा ट्रॅक्टर बघावं म्हणलं ट्रायल मारून, मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा आपल्या ट्रॅक्टरनी जमते का नाही नांगरट काय माहीत, बघू म्हणलं. तर बघा अशा प्रकारे झालेले आहे नांगरट आपली, चार पाच तास आणून झालेले आहेत. तर विषय काय व्हायला लागला आता, या नांगराची पलटी होय नाही. म्हणजे विषय काय होते, साखळी अडकते त्या रोटरच्या ह्याच्यापाशी, आपल्या रोटरचा शॉफ्ट असतो ना, तिथं साखळी अडकायला लागली. मग आता ह्याला काय करायचं, एक जुगाड करायचं आपल्याला. तर पलटी मारायसाठी एक जुगाड करावं लागेल, कारण पलटी मारायच्या टायमिंगला आपल्या रोटरच्या शॉफ्टला ते नांगराची साखळी आहे ना, ते अडकते. तर काय करू आपण, त्याला जाव्याने बांधू, जेणेकरून काय होते नांगरवर उचलला ना, कारण ह्याच्यावर आपल्या हायड्रोलिकवर लोड जी येतोय साखळी अडकल्यामुळं, तर त्यासाठी आपण काय करू, त्यांना नांगराच्या साखळीला एक रस्सीनं बांधायचं, जुगाड करायचं, एक जुगाडच म्हणायचं त्याला. इकडे इकडे ओढले की जेणेकरून ॲटोमॅटिक पलटी होते. तर चला बघू कसं आता इथं आपल्याला साखळी बांधायची कुठं, हे इथं बांधायचे, हे दावा बांधायचे साखळीला, जेणेकरून आपला ट्रॅक्टरची पलटी व्हावी नांगराची. मग पलटीच होईना, कारण प्रत्येक वेळेस खोलायचं म्हणलं की राडा होत आहे ना. काय करू, तिडा टाकू म्हणजे सुटणार नाही. साडीगाठ मारायची मस्त, म्हणजे सुटायचं नाही. तर अशी पलटी मारायसाठी ही जुगाड करावं लागतं, कारण मोठ्या बारक्या ट्रॅक्टरला ही जुगाड करते, नाही पलटी झाला की नांगर. आणि आपण वरती बांधू, म्हणजे जेणेकरून थोडं ढिलं बांधायचं, जेणेकरून दावा अडकू पण नाही कुठं, आणि खाली नांगर सोडल्यावर पुरायला पाहिजे. तर बघा अशा पद्धतीनं बांधून घेतले. पण अशा पद्धतीने इकडे नांगरट झालेले चार पाच तास आणून झाले आपली. तर ही रान नांगरायचं आहे आपल्याला, पूर्ण एकरभर आहे. तर बघू शकता आता हे आपला jio बारका दोनशे पंचेचाळीस डी I ह्या ट्रॅक्टरने आपण नांगरट करतोय. तर बघा कमेंटमध्ये सांगा कसं काय नांगर कोणी जोडला असला तर डबल पलटी सिंगल पलटी सांगा. आणि हे आधी कोणी जर ट्राय केला असेल नांगरटीला jio ट्रॅक्टरने तर अवश्य कमेंटमध्ये सांगा. चला तर मित्रांनो आपण करू नांगरट.
तर अशा प्रकारे अमोल देशमुख रोटर आपला पलटी कसा करायचा किंवा ट्रॅक्टर कसा चालवायचा. आणि हा पलटी झाला, तिला शेवट वरती घेतली त्यांनी.
तर मित्रांनो बघा आपली नांगरट इथपर्यंत आले, राहिले थोडं राहिले, एवढं राहिले, एवढं एक पटा दोन पटा रान राहिले. तर बघा नांगरट होत आले पूर्ण. तर आपल्या ह्या नांगरटीला भरपूर टाईम गेला, कारण ही jio ट्रॅक्टर आपला छोटा आहे, आता जीव पण कमी आहे थोडक्यात. त्यांनी नांगरट एक नंबर मोठ्या ट्रॅक्टरसारखी झाली, बघू शकता मागं दिसते नांगरट. तर विषय का होतो ह्याला, मोठ्या ट्रॅक्टर एवढं डिझेल जातं एकराला, जेवढं आपलं मोठ्या ट्रॅक्टरला जेवढं डिझेल लागते तेवढंच ह्या ट्रॅक्टरला डिझेल लागते. आणि मेन म्हणजे टायमिंग पण जास्त जातो ह्या टॅ ट्रॅक्टरला, कारण सिंगल पलटी नांगर जोडलेला आहे आपण, मागं बघू शकता तुम्ही, सिंगल पलटी नांगर आहे. तर सिंगल पलटीमुळं टाईम गेला आपला जास्तीच बराचसा. बघा नांगरट कशी काय झाली हो का, jio ट्रॅक्टरने नांगरट केली आहे पूर्ण, बघू शकताय तुम्ही. तर राहिले आता थोडं राहिले रान, टायमिंग बराच गेला तसा, कारण मोठ्या ट्रॅक्टरने एक दोन तासात जिकडं तिकडे होते, दोन तीन तासात जरी सिंगल पलटी म्हणलं तर. पण ही छोटा ट्रॅक्टर असल्यामुळं आपला jio दोनशे पंचेचाळीस डी I या ट्रॅक्टरने नांगरट केली आपण पूर्ण, बघू शकताय मागं पाठीमागं कशी झाली नांगरट. तर डिझेल पण भरपूर लागलं आहे बरं का, मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा पण जास्त लागलं आहे ह्याला डिझेल. आपण ट्रायल मारायसाठी बघावं म्हणलं नांगूर आणून, पण मस्त होते नांगरट, कारण जास्त ढेकळं निघत नाही ती. बघू शकता तुम्ही, हो का ही नांगरट बघू शकता, खोल पण भरपूर झाली चांगली, एक फुटाच्या आसपास खोल होती, एक फूट एक फूट ते सव्वा फुटाच्या आसपास खोली होते नांगरटीची. तर बघा इकडं आपला ही जिओ जिओ ट्रॅक्टर हो का इकडं उभा आहे आपला. आपला दाखवतो तुम्हाला नांगरट, कारण मोबाईल धरायला कोण नव्हतं, नांगर चालू असताना तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता, पण मोबाईल धरायला कोण नव्हतं. आणि विषय काय आहे, थोडं हराळीचं रान ऊसाचं रान असल्यामुळं थोडंसं टायमिंग जास्त गेला आपला, कारण ऊसाचं रान होतं ना, रोटरल होतं आपण त्याच्या आधी, कारण ऊसाची जी सरी आहे ती रोटरली होते पूर्ण, तरी राहते ती खोडक्या जी राहते ती मजबूत, म्हणजे असं त्यात जारवा जे असतो ती निघायला टाईम लागतो ना, म्हणजे जास्त ताकद लागते ट्रॅक्टरला आणि उशीर लागतो, चाकं भिंगते ते, त्यामुळं. आणि ह्या ट्रॅक्टरला काय आपण पाणी फिणी भरलेलं नाही, आपण ह्या ट्रॅक्टरच्या चाकामध्ये आपण पाणी वगैरे काय भरलेलं नाही तसलं. तर अशा प्रकारे झाली नांगरट. मित्रांनो, तुम्ही जर नांगरट करणार असाल तर मोठ्या ट्रॅक्टरनेच करा, कारण ह्याला नांगर जोडून खेळत बसण्यापेक्षा तेवढ्या डिझेलमध्ये मोठ्या ट्रॅक्टरने नांगरट होते. मस्त मोठ्या ट्रॅक्टरसारखे नांगरट झाले, पण टाईम जास्त जातो आणि डिझेल पण मोठ्या ट्रॅक्टर एवढंच लागतं ह्याला. तर कुणी ट्राय मारायचं असलं तर मारण्यापेक्षा, कारण मी तुम्हाला सांगतोय आधीच, कारण ह्याला टायमिंग पण जास्त जातोय आणि डिझेल पण मोठ्या ट्रॅक्टर एवढंच जाते. तर बघू शकताय तुम्ही, नांगरट तर एकदम जखात झाले, त्याचा काय नाही विषय, नांगरट मोठ्या ट्रॅक्टरसारखे झाले. आणि ही जी आहे त्या हराळी, हराळीचं पूर्ण हराळीचं रान आहे, हराळीचं रान असल्यामुळं आपलं टायमिंग पण जास्त गेलं. आणि थोडं इकडं ऊसाचं पण रान होतं ना, ऊसाचं रान होय रोटरलेलं, तरी पण खोडक्या आहेतच तशाच. होय हराळीचं पूर्ण हराळीचं रान आहे, तरी पण एक नंबर नांगरट झाली मित्रांनो आपली. खोली बघू शकताय तुम्ही, एक फुटाच्या आसपास आहे, एक फूट ते सव्वा फुटाच्या आसपास खोली आहे ह्याची नांगराची. बघा ही पूर्ण ना रान नांगरलं आपण, जिओ ट्रॅक्टरने नांगरलं सारं ही रान, बघू शकताय तुम्ही. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकऱ्याचा व्हिडिओ राव, आपल्याला जरा सपोर्ट करा तुम्ही पण. चला तर.